नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात नवराष्ट्राचं विशेष बातमीपत्र. देशाच्या दृष्टीने अतिशय दुःखद अशी, देशाला हलवून सोडणारी, हादरवून सोडणारी अशी घटना काल जम्मू काश्मीर खोऱ्यात पहलगाम जवळ घडली. चार ते पाच दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार करत काश्मीरमध्ये गेलेल्या पर्यटकांवर हल्ला केला. या दहशतवादी हल्ल्यावर हल्ल्यामध्ये आतापर्यंत सव्वीस जणांचा मृत्यू झाला असून त्यापैकी सहा जण महाराष्ट्रातले तर दोन पुण्यातले आहेत. काश्मीर खोऱ्यात गेल्या काही वर्षात ज्या प्रकारची शांतता प्रस्थापित होत होती आणि पर्यटकांना वाढ मिळत होती, पर्यटक मोठ्या प्रमाणावर तिथे जात होते, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्याला कुठेतरी गालबोट लागलेलं आहे आणि ही प्रचंड मोठी हादरवून सोडणारी अशी ही घटना आहे. आपल्यासोबत याविषयी चर्चा करण्यासाठी आहेत निवृत्त brigadier Hemant Mahajan sir. Mahajan sir, नेमकी घटना काय आणि कशी घडली इथपासनं आधी सुरुवात करूया.
असं आहे की पहलगाम जी जागा आहे अतिशय पॉप्युलर असं टुरिस्ट स्पॉट आहे आणि जिथे नेमकी घटना घडली ते एक सात आठ किलोमीटर दूर आहे, रस्त्यावरती नाही. तिथे जाण्याकरता पायी चालत जावं लागतं किंवा घोड्यावरती बसून जावं लागतं. तर इथे असलेले जे टुरिस्ट आलेले होते, एक एक हॉलिडे रिसॉर्ट टाईप होता, तर तिथे ते त्यांच्या जवळपास कुठलेही सुरक्षा कर्मचारी नव्हते, त्याच्यामुळे ते सॉफ्ट टार्गेट होते. तर त्याच्या जवळच्या असलेल्या जंगलातून पाच सहा दहशतवादी आले आणि त्यांनी त्यांच्यावरती पहिले बघितलं की त्यातले हिंदू कोण होते वगैरे, आणि त्यांना त्यांनी त्यांना अगदी वेचून टिपून असं मारलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन फॉरेनर्स होते, बाकी सगळे इतर पर्यटक असे होते. तर अत्यंत दुःखाची बातमी आहे, कारण जसं आपण आताच म्हटलं होतं की काश्मीरची लोकसंख्या ही दोन कोटीच्या आसपास आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये जवळजवळ अडीच कोटीहून जास्त पर्यटक हे काश्मीरमध्ये गेलेले आहेत आणि पहलगाम हा पर्यटकांकरता एक अतिशय चांगला असा व्हेन्यू आहे, कारण तिथे सिनेमाचं शूटिंग पण होतं, नैसर्गिक सौंदर्य खूप चांगलं आहे आणि नेमकी वेळ शोधून त्यांनी हल्ला, दहशतवाद्यांनी हल्ला केला. आणि हा हल्ला नेमका का केला तर याला तीन चार मोठी कारणं आपल्याला म्हणता येतील. एक तर याच वेळेला भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती होते आणि त्यामुळे प्रचंड प्रसिद्धी मिळेल जगामध्ये हे स्वाभाविक होतं.
होय.
दुसरं, याच वेळेला इतिहासामध्ये पहिल्या वेळा अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंट जे व्हान्स आहेत ते भारतामध्ये गेले दोन दिवस आहे. तर ते आणि नेहमीच आपण इतिहास बघितला तर ज्या ज्या वेळेला अमेरिकेचे प्रेसिडेंट किंवा व्हाईस प्रेसिडेंट भारतात येतात तर त्यावेळेला असा मोठा दहशतवादी हल्ला केला जातो. आणि याचं मुख्य कारण असतं की काश्मीर प्रश्नाला पुन्हा एकदा लाईमलाईटमध्ये आणायचं की तो पडद्यामागे चाललेला आहे आणि जगाला सांगायचं की काश्मीरकडे लक्ष द्या. तर तो एक दुसरा भाग होता. आणि तिसरं जो एक क्लू आपण मिस आउट केला तो म्हणजे तीन चार दिवसापूर्वी पाकिस्तानचे जे चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहेत जनरल मुनीर यांनी अतिशय भडकाऊ असं कॉन्फरन्स घेतली होती, ज्यात त्यांनी म्हटलं हिंदूंना मारा, भारताच्या विरुद्ध आम्ही कारवाई करू.
होय,
अतिशय मोठं इंटरव्ह्यू आहे तो. परंतु त्यावेळेला असं वाटलं नव्हतं की त्यांना त्यावेळेस असं वाटलं की नुसतं भडकाऊ भाषण आहे म्हणायचं म्हणून म्हणतायत, परंतु लगेच त्याचा इशारा घेऊन जे दहशतवादी कार्यरत आहेत काश्मीरमध्ये ते हल्ला करतील असं वाटलं नव्हतं. तर म्हणजे एक थोडं इंटेलिजन्स फेल्युअर तर नक्कीच आहे की आपल्याला याचा हल्ला हे करता नाही आलं. आणि दुसरं, संधीचा फायदा घेऊन त्यांनी हा हल्ला केलेला आहे आणि सॉफ्ट टार्गेटवरती हल्ला केलेला आहे, ज्यामुळे त्यांना आरामात त्यांना मारता आलं, मारून पळून जाता आलं आणि प्रसिद्धी खूप मिळाली. तर याच्यामुळे आता पुढे काय हा प्रश्न समोर उभा राहतो, तर त्याच्याविषयी आपण बोलू शकतो.
अगदी बरोबर आहे. कारण हल्ल्याची वेळ आपण म्हणालात ती जी निवडलेली आहे ती सगळ्यांचं लक्ष वेधावं अशी, काही संकेत देणारी अशी आहे. याशिवाय टार्गेट किलिंग ज्याला म्हणता येईल, म्हणजे सगळेच जे त्या ठिकाणी असलेले पर्यटक होते त्यांनी स्पष्ट सांगितलं की नाव विचारला, धर्म विचारला आणि काही जणांनी पर्यटकांचे जे ज्या पद्धतीचे व्हिडिओ येत आहेत त्यामध्ये त्यांनी कलमा पढायला लावला जर कोणी अन्य नाव सांगितलं तर, अशा पद्धतीचं सगळं येतंय. म्हणजे हिंदूंना मारलेलं आहे इथे असं दिसतंय. गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीने तिकडे रवाना झालेले आहेत. पंतप्रधान आपला परदेश दौरा जो आहे तो आवरता घेऊन, आटोपता घेऊन भारतात परतलेले आहेत. निश्चितच पुढची दिशा काय असेल आणि हे टार्गेट किलिंग मुद्दामहून केलं जाते. शिवाय टी आर एफ ही जी संस्था संघटना आहे ही लष्कर ए तैयबाची शॅडो अशी संघटना आहे का?
हो, पहिले जे दहशतवादी गट आहे टी आर एफ, ही दहशतवादी नुसतं आपली नावं बदली करत राहतात, पण बेसिकली जे तीन मोठे गट आहेत लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिद, हे त्याच्यातले मुख्य गट आहेत. आणि लष्कर ए तैयबाची ती ब्रांच आहे ज्याच्यामध्ये मानलं जातं की काश्मीरचे दहशतवादी जास्त असतात आणि बाहेरचे कमी असतात, पण ते खरं नाही आहे. कालची जी घटना होती त्याच्यामध्ये सगळेजण बाहेरचे होते, कारण जे काश्मीरी दहशतवादी असतात जेवढे क्रूर असायला पाहिजे तेवढे नसतात, म्हणून पाकिस्तानी दहशतवादी नेतृत्व करण्याकरता येतात. जोपर्यंत दुसरा प्रश्न आहे की त्या पुढे काय होईल, तर हे जे दहशतवादी पळून गेलेले आहेत त्यांना पकडण्याकरता शोध मोहीम ही राबवली जाते आहे. त्या भागामध्ये भारतीय सैन्य तैनात नाही. भारतीय सैन्य जे आहे ते एल ओ सीच्या जवळ तैनात आहे आणि हा भाग जो आहे हा मोर टुवर्ड्स कारगिल आणि लडाख आहे आणि लेस टुवर्ड्स काश्मीर व्हॅली आहे. तर इथे काश्मीर पोलिसांशिवाय दुसरं काहीही तैनात नव्हतं. तर त्याच्यामुळे जो रिस्पॉन्स थोडा लेट झाला त्याच्याकरता कारण तेच होतं की तिथे सुरक्षा दलही कुठली नव्हती. ज्यावेळेला अमरनाथ यात्रा सुरू होईल त्यावेळेला मात्र या भागामध्ये सुरक्षा कर्मचारी वाढतील, कारण आता जुलैच्या मला वाटतं पहिल्या आठवड्यामध्येच या यात्रा सुरू होणार आहे. याकरता लाखो भाविक इथे येतात आणि अमरनाथ गुफेकडे जातात. तर त्यावेळेला जे सैन्याचं जे ताकद आहे तिथे वाढवली जाते, सी आर पी एफची ताकद वाढवली जाते, परंतु सध्या तिथे कोणी तैनात नाहीये. तर सध्या एक शोध मोहीम सुरू आहे राष्ट्रीय रायफलची त्यांना पकडण्याची, त्याला अर्थात जंगल मोठं आहे तर त्याला पुष्कळ वेळ लागेल. आणि जसं आपण आज बोलतो आहोत, आजच एक बातमी येत होती की उरीच्या एका नाल्यामधून काही दहशतवादी पाकिस्तान पाकिस्तानमधून भारताच्या आत घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना भारतीय सैन्याने मारलं आणि दोन ते तीन दहशतवादी हे एल ओ सी वरतीच मारण्यात आले. हे भारतीय सैन्याचं मोठं यश आहे, त्याकरता आपण सैन्याचं कौतुक हे करायलाच पाहिजे. आता प्रश्न असा होतो की जे दहशतवादी आत आले, असं मानलं जातं पन्नास ते साठ दहशतवादी हे असावेत काश्मीर खोऱ्यामध्ये आणि एक दहा पाच दहा दहशतवादी साऊथ ऑफ पीर पंजाल म्हणजे उधमपूर, जम्मू, किश्तवाड किंवा खालचा जो भाग आहे इंटरनॅशनल बॉर्डरकडे तिथे असावेत असं जनरली अनुमान आहे. तर हे दहशत आपण मागच्या वर्षीची आकडेवारी बघितली तर दरवर्षी दोनशे दोनशे अडीचशे दहशतवादी भारतीय सैन्य मारतं, तर त्यांची रिप्लेसमेंट करण्याकरता पुन्हा नवीन फ्रेश इन्फिल्ट्रेशन होतं, कारण पाकिस्तानला काश्मीरमध्ये दहशतवाद हा जीवित ठेवायचा आहे, त्याच्याकरता कालचा उरीचा तो प्रयत्न होता जो की जो असफल झालेला आहे. परंतु या सगळ्याच्या मागे अर्थात पाकिस्तान आहे, याच्यात कोणाच्या मनात काही शंका नको. तर पाकिस्तानच्या विरोधात आपण नेमकी कशी कारवाई करायची हा एक मोठा विषय आहे, याच्यावरती आपण पुढे बोलू शकतो.
अगदी बरोबर आहे, कारण पाकिस्तान निश्चितच या का सगळ्या दहशतवादी हल्ल्याच्या मागे आहे. पाकिस्तानमधली सध्याची जी परिस्थिती आहे ती अतिशय दिवाळखोरीची अशी परिस्थिती आहे. संपूर्ण देश एका वेगळ्या संकटातून आहे आणि अशा वेळी अस्थिरता जेव्हा त्यांच्या आत असते, आपण महाजन सर गेल्या महिन्यातच बोललेलो होतो की त्यांच्या अंतर्गत जे सगळे बलुचिस्तान आणि जो संघर्ष सुरू आहे, लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचा हल्ला घडवला जातो आणि काश्मीरकडे लक्ष वेधावं अशासाठी सुद्धा अशा प्रकारचे कारवाया केल्या जातात.
हो, नक्कीच. पाकिस्तान त्यांचे जे अंतर्गत सुरक्षेचे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यापासून पाकिस्तानी जनतेचं लक्ष काढण्याकरता आणि तिथे जी अत्यंत गंभीर अशी आर्थिक परिस्थिती आहे त्यापासून त्यांचं लक्ष काढण्याकरता काश्मीरचा वापर करतो आणि दहशतवादाचा वापर करतो, ज्यामुळे लोकांचं लक्ष जे आहे ते तिथल्या अंतर्गत सुरक्षेवरनं निघून ते बाहेरच्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित केलं जाईल. आता प्रश्न असा आहे की पाकिस्तानला धडा शिकवायलाच पाहिजे, तर तो धडा कसा शिकवायचा, याकरता आपल्यासमोर अनेक विविध पर्याय अवेलेबल आहेत. उरीच्या हल्ल्यानंतर आपण सर्जिकल स्ट्राईक केला होता, ज्यावेळेला भारतीय सैन्य आत गेलं होतं आणि पन्नास साठ दहशतवादी मारले होते. मग बालाकोटच्या हल्ल्यानंतर एअरफोर्सच्या मदतीने आपण हल्ला केला होता आणि तिथे पाकिस्तानचे अडीचशे तीनशे दहशतवादी मारले होते. तर सैन्याच्या मदतीने हल्ला करणं, स्पेशल फोर्सेसच्या मदतीने हल्ला करणं, हवाई दलाचा वापर करणं हे पर्याय अवेलेबल आहेतच. याच्याशिवाय भारत आणि पाकिस्तान मध्ये जी एल ओ सी आहे, जी काश्मीरमध्ये आहे सातशे नव्वद किलोमीटर, तर तिथे भारतीय सैन्य आणि पाकिस्तानी सैन्य अगदी समोरासमोर तैनात आहे, म्हणजे म्हणजे अगदी शंभर यार्डाच्या अंतरावरती तैनात आहे. तर त्यांच्यावरती आपण अनेक प्रकारे पाकिस्तानला आपण धडा शिकवू शकतो आणि त्यामध्ये पाकिस्तानी सैन्याला धडा शिकवणं हे महत्त्वाचं आहे, कारण सगळ्याच्या मागे पाकिस्तानचं सैन्य, त्यांचे आर्मी चीफ आणि पाकिस्तानची गुप्तहेर संस्था जी I S I आहे, ही सगळ्या अशा प्रकारच्या कारवाया ज्या आहेत ते कोऑर्डिनेट करतं. तर सैन्यावरती हल्ला करण्याकरता पर्याय आहेत, तोफखान्याचा वापर करा, त्यांच्यावरती हल्ले करा. आपल्याकडे क्षेपणास्त्र म्हणजे मिसाईल्स आहेत, म्हणजे दहा किलोमीटरपासून तर पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे किलोमीटर त्यांच्यावरती त्यांचे जे ब्रिगेड हेडक्वार्टर आहे, दीप हेडक्वार्टर आहे, त्याच्यावरती हल्ला करा. म्हणजे किंमत ही पाकिस्तानच्या सैन्याला चुकवायला लागली पाहिजे, हा मुख्य मुद्दा आहे. तर हे आणि याच्याशिवाय आपण आत जाऊन सुद्धा हल्ले करू शकतो. पारंपरिक युद्धामध्ये त्यांच्या पोस्टवरती हल्ला करणं किंवा एकदम ब्रिगेड फ्रंटवरती हल्ला करणं किंवा ॲक्च्युली ऑल आउट वॉर करणं, असे अनेक पर्याय अवेलेबल आहेत. तर या सगळ्या पर्यायाचं विश्लेषण आता केलं जाईल पंतप्रधान आणि आर्मी चीफ वगैरे, आणि त्यानंतर या परिस्थितीमध्ये कुठला पर्याय वापरायचा हे याच्यावरती म्हणजे हे ठरवलं जाईल. परंतु एवढं नक्की की येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानला धडा शिकवण्याकरता काही ना काहीतरी केलं जाईल, याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका नको. पण मला वाटतं यावेळेला महत्त्वाचं सर्वात जास्त असं आहे की भारताचे जे राजकीय पक्ष आहेत, भारतीय आहेत, त्यांनी आपापसामध्ये भांडणं थांबवावं, हिंसाचार तो विनाकारण होतो, बंद होतात, संप होतात, हे सगळं थांबवायला पाहिजे. आणि या सगळ्यांचं जे लक्ष आहे ते फक्त ते ते फक्त केंद्रित असायला पाहिजे पाकिस्तानच्या विरोधात आणि चीनच्या विरोधात काम करण्याकरता. कारण काय की आपण स्वतःच्या एकमेकाशी भांडणात एवढे आपण गुंतलेलो आहोत की आपलं लक्ष जे आपले खरोखरचे शत्रू आहेत पाकिस्तान आणि चीन यांच्यामधून हटून जातं आणि नको त्या गोष्टींवरती आपण केंद्रित करतो. आणि याकरता राजकीय पक्षांना आपण आवाहन करायला पाहिजे की सगळ्यांनी भारतीय सैन्याच्या मागे उभं राहायला पाहिजे, सगळ्यांनी दाखवायला पाहिजे की जो आता जी कारवाई केली जाईल ती एक भारत देश म्हणून केली जाईल, एक नुसतं भारतीय सैन्य म्हणून नाही. तर याकरता हे जे पॉलिटिक्स जे होत राहतं, एकमेकाला दोष द्यायचा, आम्ही म्हणजे आमच्या नागरिकांना संरक्षण देण्यामध्ये अपूर्ण पडलो, अरे अपूर्ण पडणारच, ही लढाई सुरू आहे, कधी तुमचा विजय कधी त्यांचा विजय होणारच, त्यांना तुम्ही काय थांबवू शकता का? कारण आणि मी अनेक वेळा म्हटलेलं आहे, म्हणजे मला ज्यावेळेला पाच सहा वर्षापूर्वी प्रश्न विचारण्यात आला होता की काश्मीरमध्ये शांतता केव्हा नांदेल, तर त्यावेळेला मी एक वाक्य दिलं होतं, म्हटलं की जोपर्यंत पाकिस्तान नावाचा देश आहे, जोपर्यंत त्यांना चीनची मदत होते आहे, तोपर्यंत काश्मीरमध्ये पूर्ण शांतता ही कधीही येणार नाही. कारण पाकिस्तानमध्ये दहशतवादी हल्ले करण्याची क्षमता ही नक्कीच आहे. तर त्यांना धडा कसा शिकवायचा, तर याच्यामध्ये अनेक उपाययोजना आहेत, त्याच्यावरती विचार केला जाईल. आणि याच्यामधला एक फायनल उपाययोजना अशी जी मानली जाते तज्ज्ञांच्या लेवलला की पाकिस्तानला सध्याच्या अवस्थेत ठेवून चालणार नाही. पाकिस्तानचे आपल्याला दोन किंवा तीन तुकडे करावे लागतील, म्हणजे बलुचिस्तान अलग होईल, वझिरिस्तान किंवा हा अलग होईल, बाकीचा पाकिस्तान अलग होईल, की ज्यामुळे पाकिस्तानची क्षमता लढण्याची आर्थिक कमी होईल आणि त्यांची मग त्या पद्धतीने त्रास देण्याची सुद्धा क्षमता कमी होईल. तर थोडक्यात पाकिस्तान विरुद्धचा हा जो दहशतवादाचा जो लढा आहे हा खूप वर्ष चालणार आहे आणि त्याकरता देशाला एकत्रितरित्या येऊन पाकिस्तानशी लढल्याशिवाय किंवा चीनशी लढल्याशिवाय दुसरा कुठलाही उपाय नाही.
दोन गोष्टींवर बोलायचं आहे. एक म्हणजे काश्मीरमधली परिस्थिती सामान्य होण्यासाठी अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने कुठली पावलं उचलायला उचलायला लागतील, नंबर एक. तिथल्या हिंदूंना आश्वस्त करून पुन्हा एकदा गोष्टी सामान्य करण्यासाठीचे प्रयत्न, अर्थात हे खूप लॉंग टर्म आणि मोठी प्रोसेस असणार आहे. आणि दुसरं म्हणजे पाकिस्तानची सध्या जी परिस्थिती आहे, जागतिक पातळीवर आपण जर बघितलं तर इस्लामिक देशांशी भारताचे एकंदरच सौहार्दाचे संबंध निर्माण होत आहेत. त्यामुळे त्याशिवाय आपण अमेरिका किंवा अन्य रशिया असो किंवा अन्य सगळे देश असो, या सगळ्या देशांशी भारताचं एक दृढ होत असलेलं नातं म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानला घेरणे आणि काश्मीरमधली अंतर्गत सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करणे, यासाठी कशा पद्धतीचे प्रयत्न व्हायला हवेत?
जोपर्यंत काश्मीरच्या आतला आतला संबंध आहे तिथे दोन प्रकारच्या रचना आहेत संरक्षणाकरता. एक तर आहे अँटी इन्फिल्ट्रेशन, म्हणजे पाकिस्तानच्या सीमेकडनं जे दहशतवादी आत यायचा प्रयत्न करतात तर ती सीमा सीमेवरती भारतीय सैन्य तैनात आहे. परंतु भारतीय सैन्य हे फक्त एल ओ सी वरती तैनात आहे, लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल. काश्मीरमध्ये जम्मूच्या खालची जी भाग आहे त्याला इंटरनॅशनल बॉर्डर असं म्हटलं जातं. तिथे तिथे भारतीय सैन्य जे आहे ते ते तैनात नाही आणि त्याच्या तिथे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स जे आहे ते तैनात आहे. तर आपल्याला हा जो खालचा भाग आहे इंटरनॅशनल बॉर्डरचा, तिथे आपल्याला व्यवस्था अजून मजबूत करावी लागेल. कारण आपल्याला आठवत असेल की मागच्या आठवड्यामध्ये तीन दहशतवादी तिथे मारले गेले होते आणि अनेक दहशतवाद्यांच्या विरुद्ध शोध मोहीम जी आहे ती चालू होती. तर तो एक भाग झाला की इंटरनॅशनल बॉर्डरवरती आपलं जे अँटी इन्फिल्ट्रेशन पोश्चर आहे, जिथे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे, ते आपल्याला अजून मजबूत करावं लागेल. दुसरं, काश्मीरच्या आत काउंटर टेररिस्ट पोर्शन, म्हणजे जे दहशतवादी पाच टक्के सीमेतून आतून घुसखोरी करून भारताच्या आत येतात त्यांना मग गुप्तहेर माहितीच्या आधारावरती मारलं जातं. तर ते तर आपलं स्ट्रॉंग आहे, परंतु आपल्याला आठवत असेल की जो किश्तवाड डोडा हा भाग होता तिथे दहशतवादी दहशतवाद संपल्यामुळे तिथलं आपण सैन्य काढलं होतं आणि ते आपण चीनच्या सीमेवरती पाठवलेलं होतं. म्हणजे तिथला जो व्हिक्टर फोर्स होता, तर मला त्या फोर्सचं नाव नीट आठवत असेल तर ते मी जवळजवळ चाळीस पन्नास हजार सैन्य तिथनं काढलं होतं आणि ते आपण चीन सीमेकडे पाठवलं होतं. तर ती अर्थात म्हणजे त्यावेळेला असं वाटलं की दहशतवाद आता तिथे काही शिल्लक नाही तर कशाला तिथे सैन्य ठेवायचं, ते काढलं. तर अशा प्रकारची पोकळी जी असते ती निर्माण केली जाऊ शकत नाही जोपर्यंत पाकिस्तान नावाचा देश आहे. आणि आपल्या माहितीकरता आता ते परत काही प्रमाणामध्ये आलेले पण आहेत आणि येत पण आहेत. तर त्याच्यामुळे ही जी पोकळी निर्माण झाली होती की जिथे anti terrorist operation carry out करण्यामध्ये त्रास होत होता ती भरली जाईल. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की जो कालचा हल्ला झाला या भागामध्ये भारतीय सैन्य फार नाही, ते फक्त येतं अमरनाथ यात्रेच्या वेळेला.
होय,
तर हा जो हाय अल्टिट्यूडचा भाग आहे तिथे सुद्धा आपल्याला काही सैन्याची तैनाती करावी लागेल, कारण काश्मीरचे जे पोलीस आहेत ते रिपोर्टिंग शिवाय दुसरं काही करत नाही. म्हणजे आता जशा मोठ्या बातम्या येत आहेत की काश्मीर पोलीस आणि भारतीय सैन्य म्हणजे कॉर्डन अँड सर्च ऑपरेशन करतायत, तर तिथे ते नावापुरते असतात. जे ॲक्च्युअली काम असतं ते राष्ट्रीय रायफल्सच करतं. तर त्या भागामध्ये एक नवीन सैन्याची तैनाती करावी लागेल. खास तर जो वरचा भाग आहे पहलगाम किंवा जो कारगिलच्या दिशेला जातो, तर मला खात्री आहे की याच्यावरती म्हणजे जी काही काही असं वाटतं की त्या दहशतवादी दहशतवादी पुरेसे नाही आहेत, मग तिथे सैन्य विनाकारण ठेवायचं कशा करता, त्यामुळे तिथनं सैन्य काढलं जातं. परंतु हे असं दहशतवाद दहशतवादी जरी मारले गेले, त्यांची संख्या जरी कमी झाली तरी तुम्हाला तिथे सैन्याची उपस्थिती ही ठेवावीच लागेल, कारण पुन्हा केव्हा तरी काहीतरी कारण काढून पाकिस्तान अशा प्रकारची कृत्य करेल आणि त्यांची दहशतवादी कृत्य करण्याची क्षमता ही प्रचंड आहे. तर त्याच्यामुळे अशा प्रकारचं सैन्य आपण काढू शकत नाही, जसं आपण काढलं होतं किश्तवाड आणि डोडाच्या भागामध्ये किंवा आता सध्या हा जो वरचा भाग आहे तिथे तिथे पण थोडी सैन्याची तैनाती ठेवावीच लागेल अँटी टेररिस्ट ऑपरेशन करण्याकरता. धन्यवाद.
अगदी बरोबर आहे की तुम्ही महत्त्वाचे मुद्दे यामध्ये मांडलेले आहेत. एक गोष्ट फक्त अशी आहे की एकंदरच आपण काश्मीरमध्ये गेल्या दहा वर्षात जी बदलती परिस्थिती पाहिली तर आपण बघितलं होतं की आपले राजकीय नेते सुद्धा तिथे जाऊन यात्रा करत होते. सगळ्या राज्यामध्ये तिरंगा लहरत होता हे अभिमानाने सांगत होते. आणि तुम्ही एक जो सल्ला दिलाय सर, तो फार महत्वाचा आहे की आजचे जर ट्विट त्याच नेत्यांचे पाहिले तर ते अतिशय अपरिपक्व असे आहेत आणि अशा वेळी त्यांनी सगळ्यांनी देशांनी एकत्रित होऊन आपल्या शत्रूशी लढायला हवे आणि अंतर्गत दुफळ्या, अंतर्गत आपल्यामध्ये काहीतरी फूट आहे अशा प्रकारचा ब्लेम गेम जो सुरू झालेला आहे तो थांबण्याची गरज आहे. सगळ्यांनी संयमाने वागून या परिस्थितीशी परिस्थितीला तोंड देण्याची गरज आहे. अर्थातच सैन्य पातळीवर आणि सुरक्षेच्या पातळीवर जे करायचंय ती ठोस पावलं सरकार उचलेलच. सर, मला एक आठवतंय की जेव्हा पर्ल हार्बरवर हल्ला झालेला होता त्यावेळी जपानचे जे प्रमुख होते सैन्याचे त्यांनी म्हटलं होतं की we have probably awakened sleeping giant, अशा पद्धतीचं एक काहीतरी विधान त्यांनी केलेलं होतं. भारताचा एक स्लीपिंग जायंटला अशा प्रकारचा प्रकारानं डिवचणं हे आपल्या शत्रू राष्ट्राला महागात जाईल का?
असं आहे की पाकिस्तान विरुद्ध आपण कारवाई करूच, लष्करी कारवाई ज्या काही करायच्या त्याच्याशी मी बोललेलो आहे. याच्याशिवाय अनेक इतर कारवाया सुद्धा आहेत. उदाहरणार्थ पाकिस्तानशी असलेला ट्रेड थांबवणं, ज्यामुळे त्यांच्या अर्थव्यवस्थेवरती थोडा परिणाम होईल. जे इंडस वॉटर ट्रिटी आहे ती थांबवणं हा एक दुसरा मोठा उपाय आपल्याकडे आहे. याच्याशिवाय युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये एक विधेयक पास करायचं की पाकिस्तान हा टेरर स्पॉन्सरिंग स्टेट आहे आणि त्यांना टेरर स्पॉन्सरिंग स्टेट म्हणून डिक्लेअर करा, हे करायचं. असे अनेक उपाय आहेत. आणि याच्यामध्ये म्हणजे मी जास्त मिलिटरी त्याच्यात जास्त डिटेलमध्ये जात नाही, परंतु आपण अफगाणिस्तानची मदत घेऊ शकतो. करायला भरपूर गोष्टी आहेत. काही काही गोष्टी उघडपणे सांगता येत नाहीत, काही काही गोष्टी उघडपणे बोलल्या जात नाहीत. परंतु एवढं नक्की की पाकिस्तानला पुढे त्रास होणार आहे. कारण मी आपल्याकरता फक्त एकच माहिती महत्त्वाची सांगू इच्छितो की जे आपल्याला थोडक्यात त्याची समरी सांगेल की जनरली पाकिस्तानचं पंच्याऐंशी टक्के जे सैन्य होतं हे नेहमी भारत पाकिस्तान सीमेवरती तैनात असायचं आणि फक्त पंधरा टक्के इतरत्र खास तर अफगाणिस्तान सीमेवरती व्हायचं असायचं. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पन्नास टक्के पाकिस्तानी सैन्य पाकिस्तानच्या आत अँटी टेररिस्ट ऑपरेशन करण्यामध्ये बलुचिस्तानमध्ये, वझिरिस्तानमध्ये, फाटा म्हणजे फेडरली ॲडमिनिस्ट्रेटेड ट्रायबल एरिया किंवा खैबर पख्तूनख्वा या भागात आहे. आणि एक तीस पस्तीस टक्के सैन्य फक्त भारतीय सीमेवरती आहे आणि एक पंधरा वीस टक्के सैन्य हे अफगाणिस्तान सीमेवरती आहे. तर आपण जर एल ओ सीला जर ॲक्टिवेट केलं, एल ओ सीवरती हल्ले करायला सुरुवात केली तर याचा अर्थ पाकिस्तानला त्यांचं जे सैन्य त्या दहशतवादी विरोधी अभियानात जे गेलेलं आहे तिथून त्यांना काढावं लागेल आणि तिथे त्यांचं ऑपरेशन पूर्ण बंद पडतील आणि त्यांचं जे अजून नुकसान आहे ते होतील. अशा प्रकारचे अनेक डावपेच अवेलेबल आहेत पाकिस्तानी सैन्य. कारण मुख्य आपलं लक्ष हे पाकिस्तानी सैन्य आणि त्यांची गुप्तचर संघटना I S I असायला पाहिजे. तर त्याकरता विविध उपाय आहेत, त्याच्यावरती लक्ष हे केलं म्हणजे त्याच्यावरती त्याचं विश्लेषण करून नेमकं काय करायचं हे ठरवलं जाईलच. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या दिवसात काहीतरी मोठं पावलं उचललेली आपल्याला दिसतील पाकिस्तानच्या विरोधामध्ये. त्यांना या हल्ल्याची खूपच मोठी किंमत अशी ही द्यावी लागेल.
ब्रिगेडियर महाजन, आपण या महत्त्वाच्या विषयावर विविध पैलूंनी आमच्याशी बोललात, खूप खूप धन्यवाद. दर्शक हो, या अवघड प्रसंगामध्ये जे दहशतवादी हल्ल्यामध्ये बळी गेलेले आहेत ज्या त्या सगळ्यांना आमची श्रद्धांजली, त्यांच्या कुटुंबाच्या प्रती आम्ही आमची सहवेदना व्यक्त करतो. काश्मीरमध्ये सुरक्षा व्यवस्था अर्थातच किती अधिक बळकट करायची यावर सरकार पावले उचलेल. गृहमंत्री स्वतः तिकडे दाखल झालेले आहेत काल रात्रीच, पंतप्रधान देशात परत आलेले आहेत आणि ते सगळे महत्त्वाच्या ज्या बैठका आहेत त्या सुरू आहेत आणि एकंदरच भारत याला चोख उत्तर देईल याबद्दल कोणालाही शंका वाटत नाही. तथापि सगळ्यांनीच यावेळी आपण एक राष्ट्र आहोत या भावनेनी एकत्रित येऊन अंतर्गत कुठल्याही दुफळ्या न माजवता आणि एकमेकांच्या विरोधात स्कोअर सेटल न करता परिपक्वता दाखवण्याची गरज आहे हे निश्चितच. तुम्हाला काय वाटतं हे कळवा आणि आज दिवसभर आम्ही या विषयातले अपडेट्स आपल्याला देत राहणार आहोत. स्टे ट्यून्ड, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.